नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मधल्या वेळेत किंवा चहासोबत खाण्यासाठी मक्यांचा पोह्याचा चिवडा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. आता आपण ह्या चिवड्यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी मी इथे चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता एक बाऊल घेऊन आपण ह्या बाऊलमध्ये हे सर्व मसाले एकत्र करून घेऊया आणि चमच्याने मिक्स करून आपला चिवडा मसाला तयार झालेला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यातलं तेल चांगलं गरम झालं की आपण त्यात शेंगदाणे तळून घेणार आहोत. एकसारखं हलवून छान असे खमंग असे आपण शेंगदाणे हे तळून घेऊया. एक 5 मिनिटात हे शेंगदाणे तळले की आपण काढून घेणार आहोत. शेंगदाणे मी परातीत काढलेले आहेत. आता आपण गरम शेंगदाण्यावरच 1 चमचा तयार केलेला मसाला टाकून मिक्स करून घेऊया. शेंगदाण्यांना छान असा हा मसाला लागला जाईल. आणि आता त्याच तेलामध्ये आपण मक्याचे पोहे टाकून तळून घेणार आहोत. एकाच मिनिटामध्ये छान असे हे पोहे फुलले जातात. आपण हे लगेच काढून घेणार आहोत. आणि हे तळलेले पोहे आपण शेंगदाण्यावरच टाकूया आणि त्याच्यावर मी लगेचच 1 चमचा मसाला टाकून घेणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. गरम गरम ह्याच्यावर मसाला टाकल्यामुळे मसाले व्यवस्थित असे लागले जातात. अशाच पद्धतीने मी सर्व मक्याचे पोहे तळून त्याला मसाला लावून घेणार आहे. आणि आता त्याच कढईत आपण मी खोबऱ्याचे लांब काप केलेले आहे, ते काप आपण एखाद मिनिट तळून घेऊया, कारण आपलं तेल गरम आहे. खोबऱ्याचे काप पातळ असल्यामुळे टाकल्या टाकल्या लगेच कलर बदलतो, त्याच्यामुळे एखाद मिनिटात लगेच आपण हे खोबऱ्याचे काप काढून घेणार आहोत. आणि आता कढईतलं तेल कमी करून मी कढईमध्ये 2 चमचे तेल ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची एखाद मिनिट तळून घेणार आहोत. आपली हिरवी मिरची तळली गेली की त्यामध्ये 1 चमचा अख्खे धणे, 1 चमचा कच्ची बडीशेप टाकून 1-2 मिनिटं आपण परतून घेऊया. आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहे. भरपूर सारा कढीपत्ता टाकून आपण हे एक 5 मिनिटं परतून घेणार आहोत, कारण की हिरवी मिरची आणि कढीपत्त्यातला ओलावा कमी झाला पाहिजे.
आपण मक्याच्या पोह्यावर खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. आता त्याच्यावरच मी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं टाकून घेणार आहे. आपला शिल्लक राहिलेला चिवडा मसाला आपण टाकून घेऊया आणि कढईमध्ये जे आपण कढीपत्ता, हिरवी मिरची एक 5 मिनटं परतून घेतलेली होती ते देखील टाकून आपण ह्या मक्याच्या पोह्यामध्ये सर्व एकजीव करून घेणार आहोत. सर्व एकजीव करून झालं की ह्याच्यामध्ये मी 2 चमचे पिठी साखर टाकून घेणार आहे. पिठी साखर नसेल तर साधी साखर आपली मिक्सरला वाटून घेतली तरीही चालेल. एक 2 चमचे टाकून मी हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करणार आहे. तिखट गोड छान असा आपला चिवड्याला चव येईल. अशा पद्धतीने आपला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.